बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आणि फायनल मित्रांनो, आता उमरठ या गावाला भेट देऊन आम्ही निघालेलो आहोत कोतवालकडे जाण्यासाठी. आणि पाऊस एवढा मेहरबान झाला मित्रांनो की जेव्हा आम्ही कोतवाल सोडला ना तेव्हा खूप पाऊस होता आणि जेव्हा आम्ही पोहतपूरला आलो ना तेव्हा पाऊस पूर्ण खुल्ला झालेला. म्हटलं काय जादू आहे ना की आमच्या कोतवालाच पाऊस पडतो की काय नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे एंडिंग केलेला आहे. आम्ही कापडेला गेलो, कापडे बुद्रुक मध्ये, मोरजोतला गेलो, नंतर आलेलो आहोत उमरठ मध्ये. जे इतिहास प्रेमी असतील त्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा जो मी एंडिंग केलेला आहे. मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईल, ती तुम्ही चेकआउट करा. आणि आता आम्ही कोतवालमध्ये चाललेलो आहोत, तर चला आपल्या राईडला आम्ही सुरुवात केलेली आहे. बघूया आता कोतवाला जाईपर्यंत आपल्याला रात्रच होईल मला वाटतं, नाही का? आता सहा वाजलेले आहेत. आम्ही दुपारी निघालो ना मित्रांनो, त्यासाठी आम्हाला लेट झालं.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run.
आपली पांडा पूर्ण डोंगरचा रस्ता चढलेली आहे आणि समोरचं क्लायमेट पाहू शकता किती सुंदर आहे आणि मस्त धावत आहे मोकळ्या रोड वरून. कोतवाला जायचं आहे ना, आहे ना, कोतवाला जायचं आहे ना पांडाला.
मित्रांनो, घरी येईपर्यंत आम्हाला खूप लेट झालं आणि आल्यानंतर आईचा ओरडा खाल्ला, कारण बाप्पासाठी प्रसाद बनवायची होती. आणि मग काय, आल्यानंतर व्हिडिओ वगैरे सगळं सोडून मी जेवणाला लागली आणि शेवटी मी बाप्पाला नैवेद्य बनवला.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. आणि फायनली सकाळ झालेली आहे मित्रांनो. रात्री आम्ही येईपर्यंत आम्हाला खूप लेट झालं. लेट म्हणजे आणि मोबाईलची आमच्या दोघांची पण चार्जिंग संपलेली, त्यासाठी काही व्हिडिओ पुढचा काय आम्हाला काढता नाही आला. पोहतपूरवरून नंतर डायरेक्ट आम्ही घरी आलो, तिकडे वडापाव खाल्ल्यानंतर. आणि घरी आल्यानंतर मग सगळं बाप्पाचं किंवा जेवण वगैरे बनवपर्यंत खूप लेट झालं त्यासाठी. तर आता सकाळ झालेली आहे आणि आ-, काल आपल्या गौरी आईचं आगमन झालेलं आहे. तर आज असतो तो दरवर्षीप्रमाणे गौरी आईचा ओवसा. आज पाचवा दिवस आहे आपल्या गणपती बाप्पाला बसून. तर आता मी तयार झालेली आहे, आम्ही चाललेलो आहोत. आमच्या तिकडे गवर बसते, तिकडे आम्ही चाललेलो आहोत. जे ओवसा असतो तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते की आम्ही सुपं कशी भरतो, काय काय पानं लावतो, फळे लावतो, ते सगळं मी दाखवते. तर आता मी सूप वगैरे भरून ठेवलेले आहेत. तर आता मी चाललेले आहेत खाली, आमची गौरी आई बसते तिकडे ओवसण्यासाठी गौरी आईला. तर चला पटापट जाऊया तिकडे, आपण ओवसून येऊया.
मित्रांनो, मी आलेली आहे जिथे आमची गौराई बसते तिथे आणि तिथे पण गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त छोटीशी बाप्पाची मूर्ती आहे आणि मस्त सुंदर अशी सजावट पण केलेली आहे आणि बाजूला सजावट केलेली आहे गौरी आईसाठी. गौरी आई मस्त खुर्चीमध्ये बसलेली आहे आणि कोकणातील ही परंपरा आहे की जेव्हा गौराई आणली जाते तेव्हा टिरड्याची आणली जाते, नंतर मग घरी आणून अशा प्रकारे सजावट केली जाते आणि खुर्चीमध्ये ठेवून मग साडी वगैरे सगळं मुकुट वगैरे घालून अशा प्रकारे सजवली जाते. आता आमच्याकडे गौराईला कसं ओवसतात ते तुम्हाला सांगते. जे आपल्या सुपामध्ये वाण असतं, ज्या वाणामध्ये आपली करणफणी असते ते वाण घ्यायचं आहे आणि त्यावरती दूध घालायचं आहे आणि ते वाण हातामध्ये घेऊन गौराईला अशा प्रकारे पाच वेळा उतरायचं आहे किंवा सूप हातामध्ये घेऊन तुम्ही पाच वेळा गौराईला ओवाळू शकता. आणि जे आपलं करणफणीचं वाण असतं ते आपल्याला गौराईच्या इकडेच ठेवायचं आहे. आता घरी आल्यानंतर वाण कोणाकोणाला द्यायचं, तर मी इकडे बाप्पाला एक वाण ठेवलेलं आहे आणि आपल्या घरात आपले कारभारी असतील तर त्यांना पहिले वाण द्यायचं, नंतर मग जे वडीलधारी माणसं आहेत, आपले बाबा, आपले भाऊ किंवा मामा, काका जे कोणी असतील त्यांना वाण द्यायचे आहेत. अशा प्रकारे आमच्याकडे गौरीचा ओवसा आम्ही साजरा करतो.
मित्रांनो, ही आमची आत्या आहे, आमची सगळ्यात मोठी आत्या आहे, बाबांची मोठी बहीण. ती आता आमच्या बाबांना वाण देत आहे. हे मित्रांनो आमचं अंगण आहे आणि अंगणामध्ये पूर्ण आमच्या टिरड्याची फुले आलेली आहेत, जे आपल्या बाप्पाला खूप आवडतात. कुठे लांब जायची गरज नाही, बघा खूप सारे आलेले आहेत. आणि आम्ही या फुलांना टिरड्याची फुले बोलतो. तुमच्याकडे, अ, कोणती फुले बोलतात या फुलांना ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
बघू शकता की आता माझी मामी माझ्या बाबांना कुंकू लावत आहे, हल्दी लावत आहे आणि तांदूळ टाकत आहे. हा, आणि ही मामीचा नवीन वंश आहे.
तुझा फोटो काढ.
नाही, तुम्हाला व्हिडिओ काढतो ना मग. घे दादा, बोले काय बोलायचं ते. मामाचं नाव घे. आम्ही आम्ही शरमवत आहेत. हा.
काय नाही, सूप ठेवा.
माझी मामी माझ्या पप्पांना पण वाण आणि सुख देते. आणि या मामीला विचारतो की मामी तुझा काय विचारू मी?
नाव घे एक सुंदर असा माझ्या मामाचा.
मा- असं नाव घे एक सुंदर मामाचा.
आता घे गीता नाव.
हम्म.
कोणता पण मामाचा घे, माझे खूप सारे मामा आहेत.
बघ भाता काय बोलतोय, नाव घे आता मामी, नाव घे.
<laughs> पागल.
एकशे एक मामा आहेत माझे.
हा.
एक.
अरे एकशे एक मामाचं नाव आहे, माझ्या एकाच मामाचं नाव घे.
हा, एकशे एक बन एक माझ्या एकाच मामाचं नाव घे, घे नाव.
हम्म.
घेऊ बघ.
ना मी कुठे सुरू करू?
आम- <laughs> आम्ही पत्ते खेळतोय आता आणि इकडे भांडतायत सगळेजण.
अरे व्हिडिओ काढते.
मेहंदी सिंगल होती आमची.
मेंढीकोट.
मला तर एक पण पत्ते चांगले येत नाही.
दिमाग हे हे काढून टाकायचं.
वाटा तुम्हीच पानं.
सारू दीदी आमची भांडते, कोट आला.
ते बाबांमुळे बाबांमुळे कोट आला माझ्यावर.
<laughs>